कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे च जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. भीमातीरनिवासाय पंढरपूरवासिने पांडुरंग प्रकाशाय श्री विठ्ठलाय नमो नमः. कलासरनाश चंद्रमौळी फणींद्रमाथा मुक्तिधारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझविन शंभो मजकोण तारी. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. तैसे मानस सरोवर वेष्टित मराळ दिसती शोभिवंत तैसे श्रवणाशी बैसले संत लोचनानंत जयांशी. श्री गणेशाला साष्टांग दंडवत करून वाल्मिकजी आपल्याला रामकथा म्हणजे मानस सरोवर आहे. रामकथा म्हणजे मानस सरोवर आहे आणि या मानस सरोवराचा आनंद लुटण्यासाठी जे काही बसलेले संत श्रोते मंडळी आहे, ही मंडळी म्हणजे राजहंस आहे. फार मोठी उपमा दिली इथं वाल्मिकजीनं. अशा या मानस सरोवर सरोवरावर जे काही भक्त बसलेले आहेत त्यांना राजहंस अशा प्रकारची उपमा दिलेली आहे. म्हणून वाल्मिकजी सांगतात, तुम्ही संत मंडळी आहात. प्रभू तुम्ही महेशांची मूर्ती. ऐकणाऱ्यांना फार महत्व दिलेलं आहे ग्रंथ, कारण वाचणारापेक्षा ऐकणार श्रेष्ठ सांगितले. कारण ऐकण्यासाठी काय लागत असतं भक्तांना, शास्त्र सांगतं ऐकण्यासाठी चित्त लागत.
आणि ते चित्त जर ठिकाणावर नसेल तर मग कथा ऐकण्यामध्ये काही उपयोग नाही. नाही तर बसले पोथीला संबळी ते नातीला, वळी ते वातीला, तसं काही नाही. हा नाही तर ग्रंथ ऐकायला आले आणि इथं बसल्यानंतर कुलूपच व्यवस्थित वडून पाहिलं नाही बाईनी, हा नीट लागलं का नाही. ग्रंथ ऐकायला शरीरानं बसले, मन मात्र कुठे घरी लागलेलं आहे का नाही. मग असं चित्त नको. हा आपण पुराणामध्ये अनेकांनी चित्त हरले भगवंताने, भगवंताचं चित्त हरून घेतलंय अनेकांनी. हा राधेने सुद्धा सगळं तन मन धन त्या भगवान श्रीकृष्णाला अर्पण केलं होतं, तिनं चित्त अर्पण केलं होतं. हरीने हरिले माझे चित्त, हरीने हरिले माझे चित्त. चित्त हरल्या बिगर काही नाही. भगवंतासाठी वेडं व्हावं लागतं, वेडं. आपण वेडे झालो पण कशामध्ये? आपल्या प्रपंचामध्ये, संसारामध्ये वेडे झालो आपण, आहे का नाही? वेडे झालो आपण प्रपंचामध्ये. देवासाठी वेडे झालं पाहिजे. मीराबाई सांगते, दिवानी बनी मै दिवानी बनी, कैसी आऊ रे कन्हैया तेरी गोकुळ नगरी. मी वेडी झाले कृष्णा तुझ्यासाठी, किती वेडी झाले. हा मीराबाई पुढे सांगतात की मी ओठाची लाली डोळ्यात घातली आणि डोळ्याचं काजळ ओठावर लावलं. हा इतकी वेडी झाली. इतकं मन मात्र त्या भगवंताला अर्पण करावं लागतं, त्यावेळेस मात्र चित्त आपलं त्या भगवंताकडे आहे असं आपला आत्मा सांगत असतं का नाही. म्हणून कथा ऐकताना मात्र चित्त देऊन कथा ऐकायची. कालच्या अध्यायामध्ये आपण वाल्याचा वाल्मिक ऋषी कसे झाले एवढंच नव्हे.